नाही, काल जी काही पत्रकार परिषद झाली संपूर्ण महाराष्ट्राने बघितली आणि आम्ही त्या ठिकाणी ठरवलं होतं की आपण महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे आणि त्यामध्ये शिवसेनेसोबत मनसे येत होती आणि म्हणून म्हटलं आपण त्यांनाही सोबत ठेवू आणि अशी भूमिका आम्ही स्थानिक नेत्यांनी घेतल्यानंतर आम्हाला प्रदेशाध्यक्षांनी त्या ठिकाणी थांबवलं. मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते ऐकलं आणि त्यानंतर आम्ही थोरात साहेबांची बैठक घेतली आणि थोरात साहेबांनी आम्हाला सूचना केल्या की आपल्याला मनसेसोबत जाता येणार नाही, आपला राष्ट्रीय पक्ष आहे आणि मनसेचे विचार आणि आपल्या विचारामध्ये तफावत आहे आणि म्हणून आपल्याला त्यांच्यासोबत जाणं खूप मुश्किलीचं आहे आणि म्हणून मनसेसोबत जायचं नाही असं त्यांनी आम्हाला स्पष्टच सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि म्हणून मग त्या सूचना घेऊन आम्ही रात्री आलो आणि सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसेसोबत जाता येणार नाही आहे.